नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झटपट अगदी मधल्या वेळेला छोट्या भुकेसाठी किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी कुरकुरीत अशी कोथिंबीरीची भजी. तर इथं बघा गावरान कोथिंबीरीची गड्डी होती माझ्याकडं, तर अशा पद्धतीने आपण ह्या काड्या कोथिंबीरीच्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी जिथपर्यंत काडी कोवळी आहे तिथपर्यंत ह्याचे आपल्याला तुकडे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही कोथिंबीर बघा मी थोडी लांब लांब अशी नीट करून घेतली. कोथिंबीर 4 ते 5 पाण्याने धुवून आपण एका चाळणीमध्ये ठेवली होती. त्यानंतर बेसन पीठ 1 वाटी घेतले, पाणी लागणार आहे तळण्यासाठी तेल, पाव चमचा हळद घेतली, 1 चमचा आपण इथं ओवा, थोडासा हिंग, चिमूटभर खाण्याचा सोडा, 3 हिरव्या मिरच्या, 3 इथं लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं ताजं ताजं कुटून घेतले, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथं कढईला बघा आपण तेल गरम व्हायला ठेवलेले आहे. एका पसरट भांड्यामध्ये आपण सगळ्यात आधी बेसन टाकून घेऊया. तर इथं हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, आधीच चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, 1 चमचा ओवा आणि थोडासा हिंग पावडर आणि 1 चमचा आपण ताजा बनवलेला ठेचा असं आपण टाकून घेतले आणि थोडासा चिमूटभर अगदी सोडा टाकून घेतलाय. अगदी सोडा नाही टाकला तरी चालू शकतो. चवीनुसार आपण इथं मीठ पण घेतलेले आहे. आता सर्व साहित्य टाकून झालेलं आहे आपलं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्टसर असं तयार करून घ्यायचं. तर एका साईडने चमच्याने बघा असं गरगर हलवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हात न लावता पीठ व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचंय. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ आहे ते छान झालेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पीठ पाणी टाकायचं नाही आपल्याला. आणि अशा पद्धतीने घट्टसर आपण हे पीठ तयार करून घेतले. जरा थोडं मीठ कमी असेल तर वरून थोडं आपण टाकू शकतो. तर थोडं मीठ कमी होतं तर वरून टाकून पुन्हा एकदा गरगर हलवून घेते. तर पीठ असं गरगर हलवल्याने पिठाला चांगला हलकेपणा येतो आणि भजी पण आपली खुसखुशीत होतात. तर इथं बघा गरगर असं पीठ मी जवळजवळ 5-10 मिनिटं चांगलं हलवून घेतलेलं आहे. मस्त पिठाला हलकेपणा पण आलाय. त्यात आपण चिमूटभर सोडा पण टाकलेला आहे. जर पीठ अशा पद्धतीने तयार केलं तर तुम्ही सोडा नाही टाकला तरी भजी छान होतात, पण मी इथं चिमूटभर सोडा आपण टाकून घेतलेला आहे. तर पीठ तयार झालेलं आहे. आता आपण इथं तेल तापले, भजी बनवायला घेऊ. तर अशा पद्धतीने 2-3 काड्या आपण हातात धरलेल्या आहेत आणि त्या अशाच आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्यात बघा.
छान अशा पिठामध्ये बुडवून घ्यायच्या. उरलेलं पीठ बाजूचं आपण इथं झटकून घेऊया आणि कडक तेलामध्ये आपण ही भजी ती सोडूया. अशा पद्धतीने बघा इथं मी भजी आता सोडून घेते. तर तेलाचं प्रमाण आपलं जास्त कमी असल्यामुळे मी थोडी थोडी भजी 2-2 3-3 इथं तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण ही भजी सोडून घेतली. आता इथं भजी आपण पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सगळीकडनं भजी छान तळून घेऊया. तर भजी आपली इथं छान तळून झालेली, तर आता एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहे. तर एका ताटामध्ये भजी आपण काढून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता सर्व भजी आपली करून झालेली आहेत. काही भजी आपण उभ्या काड्या धरून केल्या आणि काही भजी आपण इथं अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर भजी मस्त कुरकुरीत अशी झालेली आहेत. आतली कोथिंबीर ह्याच्यातली खूप सुंदर लागते आणि झटपट अशी बघा आपण आजी भजी तयार केली. सोबत आपण सॉस ठेवलेला आहे. तर अशी आपण भजी नक्की करून, अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात, चवीला छान लागतात, कुरकुरीत होतात. बराच वेळ ही भजी कुरकुरीत होतात. जशी पालकची भजी होतात त्याचप्रमाणे ही भजी तयार होतात. तर फक्त वापरताना गावरान कोथिंबीर वापरा आणि अशा पद्धतीने भजी तुम्ही नक्की करून बघा. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.